आताची जी तुम्ही दृश्य पाहिलीत ती दृश्य होती मुंबईतील कुर्ला पश्चिम येथील LBS रोडवर सोमवारी रात्री घडलेल्या भीषण बस अपघाताची. या अपघातात 7 जणांचा मृत्यू झालाय तर 29 जण जखमी आहेत. सुरुवातीला 5 जणांचा मृत्यू झाला होता आणि 31 जण जखमी होते, पण उपचार घेताना दोघांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी संजय मोरे या बेस्ट चालकाला अटक देखील करण्यात आली आहे आणि त्याच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुर्ल्यातील मार्केटमध्ये ही बस रात्री भरधाव वेगात घुसली आणि समोर येईल त्याला उडवत तुडवत पुढं जाऊन बुद्ध कॉलनी या निवासी सोसायटीत जाऊन थांबली. पण याच दरम्यान या बसनं अनेकांचा बळी घेतला होता तर अनेकांना जखमी देखील केलं होतं. हे प्रकरण इतकं भयानक होतं की त्यावेळी संपूर्ण त्या परिसरामध्ये एकच गोंधळ उडाला, घबराट पसरली आणि याच प्रकरणामुळं 12 वर्षांपूर्वी पुण्यात घडलेल्या Santosh Mane प्रकरणाच्या आठवणी ताज्या झाल्या. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. पुण्यामध्ये Santosh Mane यानं अशीच भरधाव वेगात बस स्वारगेट पासून कॅम्प रोड पर्यंत आणि तिथून पुन्हा स्वारगेट पर्यंत आणली होती आणि त्या थरारामध्ये, त्या अपघातामध्ये 9 जणांचा मृत्यू झाला होता तर 37 जण जखमी झाले होते. Santosh Mane या संपूर्ण प्रकरणाची हिस्ट्री मी तुम्हाला सांगणार आहेच, पण तत्पूर्वी नेमकं कुर्ल्यात काय घडलं त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतो. संजय मोरे 1 डिसेंबर 2024 रोजी म्हणजे याच महिन्यात 1 तारखेला तो बेस्टमध्ये रुजू झाला होता, त्याची नियुक्ती झाली होती. लॉकडाऊनच्या काळानंतर हा कंत्राटी चालक म्हणून बेस्टमध्ये काम करत होता. कंत्राटी म्हणजे अर्थातच कुठे ना कुठेतरी ब्रेक मिळायचा आणि ब्रेक मिळाल्यानंतर तो खाजगी बसवर काम करायचा.
मुळातच याला अवघं 9 ते 10 दिवसांचं ट्रेनिंग देण्यात आलं, कारण की त्यांनी जी काल बस चालवली ती इलेक्ट्रिक बस होती, जी हैदराबादमधील ऑलेक्ट्रा ग्रीन लिंक नावाच्या कंपनीनं बनवली होती आणि याच कंपनीकडून बेस्टनं ही बस भाडे तत्वावर घेतली होती. आणि मग अशा बसेसचे चालक हे खाजगी चालक पुरवत असतात. त्यातलाच हा चालक संजय मोरे, 54 वर्षांचा. काल रात्री ही इलेक्ट्रिक बस घेऊन तो कुर्ल्याकडून अंधेरीकडे निघाला होता. काही वेळातच ही बस कुर्ला पश्चिम मधील LBS रोडवर आली आणि तिथून थेट मार्केटमध्ये घुसली. त्यांनी पादचाऱ्यांना उडवलं, रिक्षांचा तर चक्काचूर झाला, 2 व्हीलर्स उडवल्या, 4 व्हीलर उडवल्या, जो भेटेल त्याला उडवत ही बस थेट बुद्ध कॉलनी या निवासी सोसायटीत जाऊन थांबली. बसचे ब्रेक फेल झाले किंवा त्यात काहीतरी तांत्रिक बिघाड होता असं पहिल्यांदा कारण देण्यात आलं. संजय मोरे यांनी मद्यप्राशन केलं असावं असं देखील काही कारण पुढे करण्यात आलं. पण आता मात्र त्याची मेडिकल चाचणी झाल्यानंतर समोर आलंय की त्यांनी मद्यप्राशन केलेलं नव्हतं आणि बसमध्ये कोणताही तांत्रिक बिघाड नव्हता. ही बेस्टची 332 क्रमांकाची बस अनेकांसाठी काळ ठरली. आता त्याच्या कुटुंबांनी देखील पहिली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी असं म्हटलंय की बसमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड असावा, पण संजय मोरे हा कधीही दारू पित नव्हता असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे मग नेमका हा अपघात घडला कसा? ज्याला केवळ 10 दिवसांचीच ट्रेनिंग देण्यात आली त्या व्यक्तीला थेट 60 प्रवासी असलेली बस ताब्यात कशी काय देण्यात आली, चालवायला कुणी दिली, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आता मिळायलाच हवी. कारण संजय मोरेनं स्वतःचा जीव तर धोक्यात घातलाच, पण त्यासोबत बसमधील 60 प्रवाशांचा आणि आजूबाजूस असणाऱ्या प्रत्येकाचा जीव त्याने धोक्यात घातला. त्यातले 7 जण मृत्यू देखील पावले, तर 29 जण विविध रुग्णालयांमध्ये उपचार घेत आहेत आणि त्यातील काही जणांची प्रकृती देखील गंभीर असल्याचं सांगण्यात येत आहे. कुर्ल्यातला हा सगळा थरार पाहून आठवण झाली ती पुण्यातल्या Santosh Mane बस प्रकरणाची.
हे प्रकरण 25 जानेवारी 2012 मध्ये घडलं होतं, म्हणजे बरोबर 12 वर्षांपूर्वी. आपली रात्रीची ड्युटी संपवून हा Santosh Mane PMT बस स्थानकात स्वारगेटमध्ये त्याच्या अधिकाऱ्यांकडे गेला होता. कशासाठी? तर माझी रात्रपाळीची ड्युटी बंद करा आणि दिवसाची ड्युटी द्या. पण अधिकाऱ्यांनी काही त्या मागणीकडे लक्ष दिलं नाही. त्यानंतर त्याला राग आला. त्यानं थेट बस स्थानकात पार्क असलेल्या एका PMT ST बसचा ताबा घेतला. आपल्याकडच्या मास्टर कीनं ती ST बस सुरू केली आणि ती ST बस घेऊन तो थेट स्वारगेटहून कॅम्पच्या दिशेनं निघाला. पण तो गेला ते रॉंग साईड, उलट्या दिशेने. त्याचवेळी सकाळ होती. सकाळी कामानिमित्त अनेक जण बाहेर पडले होते. अर्थात तो पुन्हा कॅम्पवरून स्वारगेटकडे परतायला निघाला, तेही उलट्याच दिशेने. अर्थात त्यावेळी गोळीबार मैदान, भवानी पेठ, गुलटेकडी, मग सातारा रोड, सिंहगड रोड असं करत करत तो सारसबाग जवळ येऊन पोहोचला. आणि त्याच वेळी त्याला एका नागरिकानं आणि पोलिसानं बसमध्ये शिरून बाहेर ओढून काढलं आणि ती बस थांबवली. पण या सगळ्या दरम्यान बस 15 किलोमीटर फिरली होती आणि या 15 किलोमीटरमध्ये 9 जणांचा मृत्यू झाला होता, 9 जणांचा जीव गेला होता, जे हकनाक बळी ठरले, जे संतोष मानेच्या रागाचे बळी ठरले. यानंतर या संपूर्ण केसची सुनावणी शिवाजीनगर सत्र न्यायालयात सुरू झाली. 8 एप्रिल 2013 रोजी संतोष मानेला फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली. Rarest of the rarest case असं वर्णन किंवा असं निरीक्षण त्यावेळी कोर्टाने नोंदवलं होतं. पण त्यानंतर Santosh Mane याच्या वकिलानं आमची भूमिका कोर्टानं ऐकूनच घेतली नाही असं अपील मुंबई उच्च न्यायालयात केलं. मग मुंबई उच्च न्यायालयानं Pune कोर्टाला म्हणजे शिवाजीनगर सत्र न्यायालयाला या केसची पुन्हा सुनावणी घ्यायला सांगितलं. शिवाजीनगर सत्र न्यायालयाने या केसची सुनावणी केली आणि फाशीची शिक्षा कायम ठेवल्याचा निर्णय दिला. त्यानंतर Santosh Mane यांच्या वकिलानं ही केस मुंबई उच्च न्यायालयात अपील दाखल केलं आणि तिथे त्याची सुनावणी सुरू झाली. त्यावेळी Santosh Mane हा मनोरुग्ण आहे असं वकिलांकडून सांगण्यात आलं. शिवाय ससून आणि येरवडा रुग्णालयाच्या डॉक्टरांनी दिलेले अहवाल देखील सादर करण्यात आले. याशिवाय तो मानसोपचार तज्ज्ञांकडे उपचार देखील घेत असल्याचा दावा करण्यात आला.
पण उच्च न्यायालयाने हे सगळे दावे फेटाळले आणि ही फाशीची शिक्षा कायम ठेवली. यानंतर Santosh Mane हा सर्वोच्च न्यायालयात गेला. सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील तो मनोरुग्ण असल्याचा दावा करण्यात आला, पण सर्वोच्च न्यायालयानं हा दावा फेटाळला आणि तो ज्यावेळी हा प्रकार घडला त्यावेळी तणावाखाली दिसत होता असं म्हणून त्याच्या फाशीच्या शिक्षेचं रूपांतर जन्मठेपेत केलं आणि Santosh Manela September 2019 मध्ये जन्मठेप लागली. आता तो गेली 11 वर्ष शिक्षा भोगतोय. या Santosh Maneचं जे प्रकरण होतं ते प्रकरण ताजं झालं ते काल कुर्ल्यात घडलेल्या संजय मोरेच्या बसनं घडवलेल्या भीषण अपघातामुळे. आता दोन्ही बाजू जरी वेगवेगळ्या असल्या तरी संजय मोरेची जी चाचणी, मेडिकल चाचणी झालेली आहे त्यामध्ये त्यांनी मद्यप्राशन केल्याचं कुठेही आढळून आलेलं नाही. शिवाय बसमध्ये तांत्रिक बिघाड नाही असं देखील समोर आलेलं आहे. मग तो अपघात का घडला? मग संजय मोरे देखील मनोरुग्ण होता का? संजय मोरेला देखील आणखी कोणाचा दबाव होता का? का आणखी याच्या मागे काहीतरी वेगळा घातपाताचा प्रकार आहे? या सगळ्या प्रकरणांची आता चौकशी सुरू झालेली आहे. त्यामुळे जे प्रकरण कुर्ल्यात घडलं त्या प्रकरणामुळे पुण्यातील Santosh Mane प्रकरणाची आठवण ताजी झाली. अर्थातच Santosh Mane असो किंवा संजय मोरे असो, रागाच्या भरात असो किंवा मद्यप्राशन केलेला असो किंवा ब्रेक फेल झाल्यानं, तांत्रिक बिघाड झाल्यानं घडलेला यांच्या हातून अपघात असो, या अपघातात हकनाक बळी जातो तो निरपराध माणसांचा. संपूर्ण कुटुंब त्यांचं उघड्यावर पडतं, त्यांची आर्थिक वाताहात होते आणि या परिस्थितीला जबाबदार कोण याचं उत्तर वर्षानुवर्षे तुम्ही आम्ही शोधत बसतो. 12 वर्ष झाली Santosh Mane प्रकरणामध्ये जे बळी गेले त्यांच्या कुटुंबांना आजही मृत्यू पावलेल्या माणसांची आठवण येत असेल. अनेक जखमींपैकी काही जणांना आयुष्यभर अपंगत्व आलंय. आपल्या त्या अंगाकडे पाहून त्या व्यक्तीला तो दिवस कायम आठवत असेल. संजय मोरेच्या या प्रकरणात देखील तेच समोर आलंय. संजय मोरे यानं जी बस चालवली तिनं 7 जणांचा बळी घेतलाय. बेस्ट क्रमांक 332, पण ही बेस्ट या निरपराध लोकांसाठी बेस्ट ठरली नाही. तिनं घात केला त्यांच्या आयुष्याचा. ज्या माणसाला इलेक्ट्रिक बस चालवण्याचा अनुभव नाही, जो केवळ खाजगी असत की यामागे त्याला ड्युटीवर ठेवणारे अधिकारी. आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भविष्यात मिळायलाच हवी. रस्त्यावर चालणारा पादचारी सुरक्षित नाही का, याचं उत्तर देखील मिळायला हवं. आठवत असेल, काही महिन्यांपूर्वीच पुण्यात पोर्शे प्रकरण घडलं होतं, त्यात देखील 2 तरुणांचा बळी गेला होता. प्रकरण मीडियावर येतं, लोकांपर्यंत पोचतं, वाचतं, गाजतं, पण त्या व्यक्तीच्या घरातली कमतरता आयुष्यभर त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना कायम दाखल होते, कायम दिसते, कायम जाणवते. त्या बाबतीत तुम्ही आम्ही मात्र काहीच करू शकत नाही. त्यामुळं रस्त्यावर भरधाव रागाच्या भरात बेदरकारपणे गाड्या चालवणाऱ्यांना, या चालकांच्या मागे खरे चालक कोण आहेत, त्यांच्या मनातला राग, त्यांच्या मनातली आणखी कुठली घुसमट की त्यांना करायला लावणारे आणखी कोणी, या प्रश्नांची उत्तरं मिळायलाच हवी. आधी Santosh Mane, मग संजय मोरे. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, Pune 4. संपर्क Pune 838439 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.